दीपक काविस्कर सर, विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये जसं सुगीचा दिवस आनंदाचा दिवस असतो, तसा खेळाडूंच्या आयुष्यामध्ये स्पर्धेचा दिवस हा सणासारखा मोठा असतो. आणि प्रत्येक खेळाडून आयुष्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं आपल्या मनाशी, आपल्या उरात बाळगली पाहिजे, ती म्हणजे की मी खेळण्यासाठी इथं आलोय. हार जीत ये बाद की बात है, मी इथं खेळण्यासाठी आलोय. विचार मंचावर बसलेल्या राष्ट्रीय खेळाडू ऋतुजाताई यांच्याकडे बघून कुठल्या कुठल्या मुलांना वाटलं बरं भविष्यात आपणही इथं बसलं पाहिजे? वाटलं का तुम्हाला? नाही, नाही वाटलं कुणाला? वाटलंय ना. ऋतुजाताई असेल, मी असेल, इंगळे सर असतील, दीपक सर असतील, आम्हीही विद्यार्थी असताना असंच मैदानावर बसलेलो होतो. तिथंच बसून अशा मोठमोठ्या लोकांचे सत्कार पाहिलेत, तिथंच बसून आम्ही टाळ्या वाजवल्यात आणि स्वकर्तृत्वानं, मेहनतीनं, या मातीशी राखलेल्या इमानानं, या आट्यापाट्या असेल, इतर सर्व खेळ असतील, या खेळाशी ठेवलेलं इमान, आपली मेहनत, आपला घाम आणि रक्त या जमिनीला दिलं, म्हणून त्या जमीन मायमाऊलीनं आम्हाला इथपर्यंत येण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे. आणि म्हणून खेळाडू मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण खेळाडू म्हणून घेत असताना सर्वात पहिली कुठली गोष्ट आपल्याला घ्यायची असेल तर ती म्हणजे शिस्त. खेळाडूच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाची शिस्त आहे, डिसिप्लिन. स्वतःला स्वतः लावा. प्रशिक्षक सांगतात, सर सांगतात, मॅनेजर सांगतो, कोच सांगतो म्हणून नाही, आपण आपल्याला डिसिप्लिन लावली पाहिजे. जो शिस्तीत राहतो तोच उद्याचा सितारा आहे, लक्षात घ्या. आणि मला असं वाटतं या स्पर्धेचं आयोजन करणारी सर्व कमिटी, आदरणीय सतीजी इंगळे असतील, आदरणीय डॉक्टर धर्मेंद्रजी काळे असतील व त्यांचा सर्व समूह यांचं नियोजन अतिशय उत्कृष्ट चांगलं असतं. मी धर्मेंद्रजी आणि इंगळे सर या दोघांचे अभिनंदन करतो आणि दीपक सरांना विनंती करतो की आयोजनामध्ये काही कमी रमी राहिली असेल तर आपण मोठ्या मनानं आम्हाला क्षमा करावी. सर्व खेळाडूंना उद्याच्या मॅचसाठी, फायनल मॅचसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. संयोजकांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कांबळे सर. आणि नक्कीच कवीश्वर सर फार मोठ्या मनाचे आहेत. या अगोदर स्पर्धा औरंगाबादला झालेल्या आहेत, त्यांनी त्याही बघितलेल्या आहेत आणि बऱ्याचशा चुका आमच्या.